इचलकरंजीत युवकाला मारहाण करून दुचाकी आणि रोकड लंपास, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरी आणि किराणा दुकानासमोर एका अठरा वर्ष युवकाला मारहाण करून त्याची दुचाकी व रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय अठरा, कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास ते सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरी समोर होते. यावेळी आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी यांनी फिर्यादीला मारहाण करून त्यांच्या ताब्यातील ऐंशी हजार रुपये किमतीची टीव्हीएस कंपनीची ज्युपिटर क्रमांक एम एच शून्य नऊ जी जी चाळीस त्रेपन्न दुचाकी व रोख एक हजार दोनशे रुपये असा एकूण एक्क्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने काढून घेतला. फिर्यादीने याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या मुद्देमाल मिळालेला नाही. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची नोंद पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांनी केली आहे. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.